ज्या दिवशी लोकशाही सोडून देतील लोक आणि संविधान सोडून देतील त्या दिवशी विचार करा तुमची किती वाईट हाल आणि किती वाईट अवस्था होईल. ही वाईट अवस्था आता पंतप्रधानासारख्या माणसाची होते, तिथं मुख्यमंत्र्याची उपमुख्यमंत्र्याची काय गणती. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, यवतमाळमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. बारा कोटी रुपये खर्च नुसत्या एका सभेवरती झाला, परंतु त्या सभेला बारा लाख सुद्धा माणसं नाहीत. बारा लाख तर सोडून द्या, बारा हजार सुद्धा माणसं सभेला उपस्थित नसल्याची बातमी कळते. एवढी वाईट अवस्था आता पंतप्रधानासारख्या माणसाची होते, तिथं मुख्यमंत्र्याची उपमुख्यमंत्र्याची काय गणती. अहो, जिथं समाजाला छेडल्यानंतर समाजाच्या प्रश्नावर त्यांच्या मानगुटीवर पाय देऊन राज्याचा डोलारा उभारल्यानंतर यापेक्षा वेगळी अवस्था काय होईल. मित्रांनो, राज्यकर्त्यांना वाटतं की लोकांना पायदळी तुडीलं, त्यांचे प्रश्न, त्यांच्या भावना, त्यांच्या गरजा यांचा चक्काचूर केला तरी पैशाच्या जीवावर, संपत्तीच्या जीवावर आपण निवडणुका जिंकू, निवडून येऊ आणि पुन्हा सत्ता स्थापित करू, हा फार मोठा त्यांचा अहंकार आहे. परंतु राज्यकर्त्यांनो, लोक तुम्हाला एवढे विटलीत, एवढे त्यागलेत, केवळ लोकशाही आहे म्हणून त्या लोकशाहीचा आदर ते करीत आहेत. आपल्याकडून तर त्या लोकशाहीचा आदर तर सोडून द्या, तिचं पालनसुद्धा करणं कठीण आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये अजूनही संविधान आहे आणि ते संविधान जपतायत म्हणून तुमची कदर करतायत आणि तुम्ही तोपर्यंत सेफ आहेत, संरक्षित आहेत. ज्या दिवशी लोकशाही सोडून देतील लोक आणि संविधान सोडून देतील त्या दिवशी विचार करा तुमची किती वाईट हाल आणि किती वाईट अवस्था होईल. त्या हिटलरसारखी परिस्थिती आपली होऊ नये. आणि असं जर वाटत असेल तर कमीत कमी लोकांना समजून घ्या, त्यांचे सम प्रश्न समजून घ्या आणि आता तरी भानावर या. भ्रष्टाचाराचा शेवट, स्वार्थाचा शेवट, अहंकाराचा शेवट, उन्मत्तपणेचा शेवट इतिहासामध्ये डोकावून पहा, अत्यंत वेदनादायी आणि अत्यंत क्लेशदायक असा आहे. म्हणून आता तरी सुधरा.
मराठा समाजाला तुम्हाला वाटलं की बगलात मारलं, दहा टक्के आरक्षण दिलं की अजून वेड्यासारखा समाज आपल्या पाठीशी येईल, पण आता ती अपेक्षा सोडून द्या. समाज तुमच्यापासून कोसो दूर गेलेला आहे. समाज तुम्हाला चांगला ओळखून आहे आणि आता केवळ मराठ्याचे आमदार आहेत म्हणून मराठा आमदारांच्या पाठीशी आम्ही कधीच असणार नाहीत. आम्ही आमच्या मताशी आणि मतीशी आता प्रामाणिक असणार आहोत आणि ती समज आपल्या या वागणुकीतून, आपल्या आत्तापर्यंतच्या कट कपट कारस्थानातून आम्हाला तेवढी समज आणि उमज नक्कीच आलेली आहे. मित्रांनो, निवडणुका जवळ येत आहेत आणि याविषयी आपल्याला रणनीती आखावी तर लागणार आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज यांना समोर ठेवून आपल्याला आपला गनिमी कावा दाखवून द्यावा लागणार आहे. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.